प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एक जानेवारीच्या भागामध्ये सागर खूप चिडलेला असतो. त्याला डिसेंट्री होत असते आणि तो विचार करतो, अशी कुणी मस्करी करतं का, ही बासुंदी खाण्याची मस्करी किती अंगाशी आली माझ्या बासुंदी, ह्यांना कळतंय का, असा विचार करत सागर सारखा आता वॉशरूमला जात असतो. तोपर्यंत मुक्ता इकडे हॉटेलमध्ये येते आणि मॅनेजर तिचं स्वागत करतात आणि म्हणतात तुमच्या मिस्टरांनी ऑलरेडी चेक इन केलेलं आहे आणि ते तिला आता छानपैकी फुलांचा गुच्छ देऊन स्वागत करतात. यावरती मुक्ता सांगते ठीक आहे आणि मुक्ता आता रूममध्ये जायला निघते. तोपर्यंत मागून आता स्वाती येते आणि म्हणते काय मुक्ता तयारी केलीस ना, म्हणजे ऑलरेडी भैयाने चेक इन केलेलं आहे, चल चल तुला पण रूमपर्यंत सोडते, असं म्हणत अतिउत्साहामध्ये स्वाती आता मुक्ताला घेऊन रूमच्या दिशेने येते. इकडे सागरची अवस्था बिकट असते. तो विचार करतो लवकरात लवकर औषध मला मागवायला पाहिजे, नाहीतर माझं काही खरं नाही, असा विचार करत सागर आता रिसेप्शनवरती फोन करायला निघतो. तोपर्यंत लिफ्टजवळ स्वाती आणि मुक्ता या दोघी जणी येतात. त्यावेळेला स्वाती सांगत असते, हे बघ जय्यत तयारी केली हा, तुझ्यासाठी मी काय काय आणलंय तुला माहिती आहे का, म्हणजे लिंगरी आणले लिंगरी. यावरती मुक्ता म्हणते काय बोलताय तुम्ही. आता मात्र स्वाती सांगते तर एक ब्लू कलरची चेनवाली आणि एक ना जरा महागातली सॅटिनवाली आणले, म्हणजे तुमचा पहिलाच आहे ना हे हनीमून, त्यासाठी. मुक्ता म्हणते काय बोलताय तुम्ही, या सगळ्याची काय गरज आहे. स्वाती म्हणते मग आम्ही पण मॉडर्न आहोत, तुम्हाला कळलं पाहिजे ना. आणि तुम्हाला माहिती आहे का माझा आणि माझ्या नवऱ्याचा फर्स्ट नाईट सुद्धा इथेच झाली होती, एन्जॉय करा हा तुम्ही, असं म्हणत आता इकडे स्वाती मुक्ताची चेष्टा करते आणि तिला काय काय टिप्स पण देत असते. मुक्ता म्हणते ठीक आहे आणि मग स्वाती तिला बाय करून जाते. मुक्ता आता रूममध्ये जाते. तोपर्यंत रिसेप्शनवरती फोन करून सागर सांगतो मला ना ते हे हवं आहे, पण हे ते तुमच्या इथे नाही मिळणार, ते केमिस्टकडून मागवावं लागेल ते हे, असं म्हणत आता इकडे सागर आपल्यासाठी आपल्या गोळ्या मागवत असतो, पण मॅनेजर काहीतरी वेगळाच अर्थ काढतात आणि म्हणतात हो हो सर कळलंय आम्हाला. मग मॅनेजर वेटरला बोलवतात आणि म्हणतात अरे ते आहेत ना सागर कोळी, त्यांच्या रूममध्ये त्यांना हे हवं आहे. आता वेटर म्हणतो हे काय? त्यावरती मॅनेजर म्हणतात अरे लग्नाच्या पहिल्या रात्री काय लागणार आहे, जा तू मेडिकलमध्ये आणि घेऊन ये, असं म्हणत प्रोटेक्शन आणण्यासाठी मॅनेजर आता त्याला पाठवतात. तोपर्यंत मुक्ता इकडे रूमच्या इथे येते, हनीमून सूट लिहिलेलं वाचते आणि तिला थोडीशी अंगावरती शिशारीच येते. पटकन रूमच्या आतमध्ये येत मुक्ता पाहते तर आतमध्ये केलेलं डेकोरेशन पाहून अधिकच मुक्ताच्या अंगावर शिशारी येते आणि ती विचार करते शी काय आहे हे सगळं. आणि मुक्ता आता तो बुके खाली ठेवते. तेवढ्यात तिथे वेटर येतो. वेटर म्हणतो तुमच्या मिस्टरांनी जे मागवलंय ना ते घेऊन मी आलेलो आहे. मुक्ता म्हणते ठीक आहे ठेवा ते इकडे. मग मुक्ता त्याला टिप देते आणि तो वेटर तिकडून निघून जातो. वेटर निघून गेल्यावरती काय मागवलंय म्हणून पाहण्यासाठी मुक्ता ते पॅकेट ओपन करते आणि त्याच्यामध्ये प्रोटेक्शनचं पॉकेट पाहून मुक्ता आता चांगलीच चिडते आणि हे मागवलंय ह्यांनी, सागर सागर काय मागवलं तुम्ही, असं म्हणत मुक्ता आता वॉशरूमच्या दिशेने जाते आणि सागरला जाब विचारायला लागते. पाहते तर काय, बेल्ट एका साईडला, सॉक्स एका साईडला, अस्ताव्यस्त कपडे बघून आता मात्र मुक्ताला अजून संशय दाट होतो.
तोपर्यंत इकडे पुरुषोत्तम दोन वितळलेली आईस्क्रीम घेऊन मुक्ताच्या आठवणीमध्ये बसलेला असताना तिकडे माधवी येते. माधवी म्हणते, काय आली का मुक्ताची आठवण आली का? अरे जेवली असेल की नाही पोरगी काय माहिती. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, अगं त्यांना ना एका हॉटेलमध्ये पाठवलेलं आहे, म्हणजे बापू मला सांगत होते दोघं जण हनीमूनसाठी त्या हॉटेलवरती गेलेत. त्यावरती माधवी म्हणते, हो तर मला माहिती आहे तिकडे गेल्यावरती दोघं जण काय एकमेकाच्या झिंजा धरतील काय माहिती. इकडे बापू आणि इंदिरा पण याच विषयावरती बोलत असतात. इंदिरा म्हणते, दोन्ही पोरं तिकडे मज्जा करत असतील ना? बापू म्हणतात, हो तर मजा तर करत असतील, पण तुला पण आपले दिवस आठवले की काय हनीमूनचे? मग इंदिरा चक्क लाजते आणि म्हणते, नाही खरंच, पण मुक्तासारखी पोरगी इकडे आली ना मला खरंच खूप चांगलं वाटलंय, सागरचं भाग्य उजळलं. म्हणजे त्या सावनीने इतके प्रकार करून सुद्धा तिने कसं हँडल केलं बघितलं ना? बापू म्हणतात, हो पण आपलं पण चुकलं, आपण पण आदित्यबद्दल तिला सांगायला हवं होतं आणि आदित्यला पण या गोष्टीबद्दल सांगायला हवं होतं. तोच विषय आता माधवी आणि पुरुषोत्तमचा निघतो. माधवी सांगत असते, म्हणजे मुक्तासाठी हा पुढचा प्रवास तसा कठीणच आहे हा, म्हणजे सईने तिला आई म्हणून स्वीकार केलाय, पण आदित्यचं काय? आणि या लोकांनी आदित्यबद्दल आपल्याला सांगायला हवं होतं ना. आदित्यचं सगळं सत्य कळल्याशिवाय हे लग्न कसं काय आपण पण घडून दिलं मला खरंच कळत नाहीये. म्हणजे आपण वरकरणी म्हणतोय हे सगळं ठीक आहे, पण आदित्य आपल्या मुक्ताला आई मानेल का? कारण ती त्याची पण आई आहे ना, मग त्यांनी स्वीकार करेल का? किंवा त्याला माहिती तरी आहे का की या दोघांचं लग्न झालंय? इकडे बापू सांगत असतात, बरोबर आहे, आपण आदित्यला हे सांगायला हवं होतं. यावरती इंदिरा म्हणते, हो पण ती सावनी कैदाशीण आपल्याला त्याला भेटू तरी देते का? कसं सांगणार आहोत आपण? आणि आपल्याला त्याचा पत्ता तरी माहिती आहे का की कोणत्या हॉस्टेलला त्याला ठेवले ते? त्याच्यापर्यंत पोहोचायचं आपल्याकडे कोणता मार्गच नाहीये ना, नाहीतर आपण आदित्यला सांगितलं नसतं का? यावरती बापू म्हणतात, हो पण आदित्यला सांगणं हे आपलं काम होतं. यावरती इकडे मुक मुक्ताची आई सांगत असते, माधवी हो मला असं वाटतंय काहीतरी चुकतंय, म्हणजे या लोकांनी विचार नाही का केला? ज्या वेळेला आदित्यला हे समजेल त्यावेळेला काय होईल? बापू म्हणतात, त्यांच्या वाटणीचा विचार पण तूच करणार आणि तुझ्या वाटणीचा विचार पण तूच करणार का? असं म्हणत पुरुषोत्तम माधवीला समजवत असतो की विचार डोक्यातून काढून दे, जे काही होईल फ्लो फ्लोमध्ये ते सगळं ठीक होईल, तू नको काळजी करू, मुक्ता आपली सक्षम आहे सगळं हँडल करण्यासाठी. असं म्हटल्यावरती माधवी म्हणते, ठीक आहे मी कशाला विचार करू. आणि ती जाण्यासाठी उठते आणि म्हणते, ठीक आहे चल पुरू, तुला मी वितळलेलं आईस्क्रीम खाण्यासाठी आता कंपनी देते. आणि ती आईस्क्रीमचा एक घास घेते आणि म्हणते, शी रे शी, तू आणि मुक्ता कसं हे आईस्क्रीम खाता मला कळतच नाहीये. पुरुषोत्तम म्हणतो, मला माहिती होतं तुला हे आवडणार नाही, ठेव, हे फक्त माझं आणि मुक्ताचं सिक्रेट आहे आणि तुला हे आवडत नाही हे तू संगीताच्या दिवशी सांगितलंस ना. इकडे बापू सांगत असतात, इंदिरा तू नको विचार करू, सगळं काही ठीक होईल, आपली मुक्ता इतकी हुशार आहे ना की ती सगळं काही मॅनेज करून घेईल. इंदिरा म्हणते, ही गोष्ट मात्र तुम्ही खरी बोललात. असं म्हणत दोघांचं संभाषण चालू असतं आणि आता आदित्यचा विषय दोन्हीकडे निघालेला असतो.
तोपर्यंत मुक्ता विचार करत असते, काय ह्या सागरच्या मनात चाललंय, म्हणजे लग्नाच्या आधी आमचं ठरलं होतं ना. आणि आता मुक्ता सांगत असते, सागर सागर काय मागवलंय तुम्ही? सागर म्हणतो, आलात तुम्ही? अहो मी जे मागवलं होतं ते आलं असेल तर द्या, त्याची मला गरज आहे. मुक्ता सांगते, हे काही मी तुम्हाला देणार नाही. सागर म्हणतो, काय वेड लागले का तुम्हाला? मुक्ता म्हणते, मला नाही, तुम्हाला वेड लागले. सागर म्हणतो, ज्या ज्या वेळेला मला याची गरज असेल मी हे वापरणार. मुक्ता सांगते, स्वामी काय चाललंय हे ह्याच्या मनामध्ये? असा विचार करत असताना सागर बाहेर येतो. मुक्ता म्हणते, लांब व्हा माझ्यापासून, लांब व्हा पहिले तुम्ही. सागर म्हणतो, अहो लांब व्हा काय, मी जे मागवले ते द्या की. मुक्ता म्हणते, हे मी तुम्हाला वापरू देणारच नाही. सागर म्हणतो, काय आहे हे? हे माझ्यावरती माझा सेल्फ कंट्रोल नाहीये, मला हे वापरावं लागणारच आहे. डॉक्टर आहात ना तुम्ही, तुम्हाला साध्या गोष्टी बेसिक समजत नाहीत का? द्या इकडे. असं म्हणत तो मुक्ताच्या मागे मागे धावायला लागतो. मुक्ता त्याच्यापासून लांब धावायला लागते. मुक्ता म्हणते, काय होतंय तुम्हाला? सागरची अवस्था खूप कठीण असते. तो एका ठिकाणी पोट धरून बसल्यावरती मुक्ता जवळ येते आणि म्हणते, अहो काय होतंय तुम्हाला आणि असा काही त्रास होतोय तर ह्याची काय गरज आहे? यावरती सागर म्हणतो, हो याची गरज आहे मला, आणि इथेच काय, ज्या ज्या वेळेला गरज पडेल त्या त्या वेळेला मी हे घरी पण वापरेन आणि तुम्ही नाही हा मला अडवू शकत घरी पण वापरण्यापासून, ह्याची गरज असते. मुक्ता म्हणते, पण आपलं ठरलंय ना लग्नाच्या आधी, असं काय करताय तुम्ही? सागर म्हणतो, ह्याबद्दल ठरलंय? लग्नाच्या आधी याबद्दल काय ठरलंय? मुक्ता म्हणते, तुम्ही विसरलात का? सागर म्हणतोय, हो विसरलो असेल आणि काहीही ठरलं असेल तरी जेव्हा मला गरज लागेल तेव्हा मी घेणार आहे, काय आहे तुमचं? असं म्हणत सागर आता गोळ्यांच्या बद्दल बोलत असतो, मुक्ता प्रोटेक्शन बद्दल बोलत असते. मुक्ता म्हणते, नाही ह, किती काही झालं तरी मी हे वापरू देणार नाही. सागर म्हणतो, मी वापरणार. सागर मुक्ताच्या मागे मागे फिरायला लागतो. मुक्ता पुढे, सागर मागे, आणि ते पॅकेट घेण्याचा सागर अगदी जीवाच्या आकांताने प्रयत्न करत असतो. मुक्ता गोलभर या रूमभर फिरत असते आणि सागरला ते पॉकेट देण्यापासून नकार देत असते. बेडवर चढते, सागर तिकडे येतो, तिच्याकडून ते पॉकेट घेण्यासाठी तिच्या मागे मागे येतो, पण मुक्ता काही ते पॉकेट द्यायला तयार नसते. सागर चिडतो, तिच्याकडून ते पॉकेट हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतो. मुक्ता पळत असते, पडत असते, सागर तिच्या मागे येतो. मुक्ता उशी घेऊन लपून बसते. आणि आता सागरच्या हातामध्ये अखेर ते पॅकेट आलेलं असतं आणि तो विचार करत असतो, ही वेड्यासारखी अशी का वागती आहे? यावरती मुक्ता म्हणते, जर तुम्ही हे पॅकेट वापरलं तर बघा, मला अजिबात काही आवडलेलं नाहीये. सागर म्हणतो, गप्प बसा, त्रास होतोय तर वापरणार नाही का? असं म्हणत सागर त्या पॅकेटमधून बघतो आणि गोळ्यांच्या ऐवजी प्रोटेक्शन बघून त्याला पण धक्का बसतो. ज्या मुक्ता अशी का रिॲक्ट झाली हे त्याला समजतं आणि तो म्हणतो, हे कोणी मागवलं? मुक्ता म्हणते, हेच तर तुम्ही मागवलं ना. सागरच्या बद्दलचा गैरसमज मुक्ताचा आणि मुक्ताच्या बद्दलचा सागरचा एका क्षणात दूर होतो. त्याला कळतं की मुक्ता आतापर्यंत कोणत्या गोष्टीसाठी बोलत होती आणि मुक्ताला कळतं की हा कोणत्या गोष्टीसाठी बोलत होता. मग आता मुक्ता मिहिकाला सांगून एका बॉटलमध्ये ताक मागवते आणि ताक मागवल्यावरती मिहिका ते घेऊन येते. सागरला दिल्यावरती सागर म्हणतो, हे काय आहे? म्हणजे या आजारासाठी दूध आहे का? माझं पोट दुखते आणि तुम्ही दूध आणायला सांगितलं?
मुक्ता म्हणते दूध नाही, मिहिकाला मी ताक आणायला सांगितलं होतं. त्यावरती मुक्ता म्हणते ताक आहे ना ह्याच्यात? सागर म्हणतो नाही, ताक नाहीये. मग मुक्ता बॉटल पाहते तर खरंच ताकाच्या ऐवजी दूध असतं. मिहिकाने ताकाच्या ऐवजी दूध आणल्यामुळे हा गोंधळ झालेला असतो. ती मिहिकाला म्हणते काय ग, तुला ताक आणायला सांगितलं ना? मिहिका म्हणते नाही, मी दूध आणलं. यावरती सागर म्हणतो तुम्ही सगळ्यांनी मिळून हा कट रचलाय, ऑलरेडी माझं पोट दुखतंय आणि तुम्ही ताक आणायला सांगितलं. दोघांच्यात पुन्हा भांडणं होतात. दोघं हनीमूनच्या दिवशी खूप भांड भांड करत असतात. मुक्ता सांगते तुमच्या डोक्यात भुसा भरला असं म्हणत एकमेकांना नको नको ते बोलत असतात. मिहिका आणि मिहीर मात्र हे सगळं पाहत असतात आणि दोघांचा एन्जॉय करत असतात. आता मुक्ता आणि सागरचं हे नातं नवरा बायको म्हणून कधी आता ते दोघं एकत्र येणार हे पाहणं मात्र रंजक ठरणार आहे.